माझे नाव ममता मनोजराव देशमुख. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरखेल येथील इयत्ता सातवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी. तर मी तुमच्यासमोर एक ओवी सादर करणार आहे. सकाळी ग उठून मी उघडीते कडी कोंडा, सकाळी ग उठून मी उघडते कडी कोंडा, दारी अंगणी ग बाई माझ्या तुळशीचा झेंडा, दारी अंगणी ग बाई माझ्या तुळशीचा झेंडा. पंढर ग पुरामंदी चंद्रभागेचं ग पाणी, पंढर ग पुरामंदी चंद्रभागेचं ग पाणी, हित मन माझ बाई मारित उकळ्या, हित मन माझ बाई मारित उकळ्या. पंढर ग पुरामंदी गल्लो गल्लीला हावया, पंढर ग पुरामंदी गल्लो गल्लीला हावया, रुक्मिण चालली जेवाया ग बाईया. पहाटच्या पाऱ्यामंदी उगवले नारायण, पहाटच्या पाऱ्यामंदी उगवले नारायण, आधी आले माझ्या दारी मग धुंडी पृथ्वी सारी, आधी आले माझ्या दारी मग धुंडी पृथ्वी सारी. पंढर ग पुरामंदी संतांचा ग जमला मेळा, पंढर ग पुरामंदी संतांचा जमला मेळा, वाणी त्यांची एकाया हो जमला हो जनमेळा, वाणी त्यांची एकाया जमल हो जनमेळा. पंढर ग पुरामंदी संतांचा ग भरला मेळा, पंढर ग पुरामंदी संतांचा भरला मेळा, वाणी त्यांची एकाया जमला हो जनमेळा, वाणी त्यांची एकाया जम हो जनमेळा. युगे युगे पंढरपुरी बाप माझा विठेवरी, युगे युगे पंढरपुरी बाप मा विठेवरी, भक्तांचे दुःख साराया ग बाई आला. युगे युगे पंढरपुरी बाप माझा विठेवरी, युगे युगे पंढरपुरी बाप माझा विठेवरी, भक्तांचे दुःख साराया ग बाई आला, भक्तांचे दुःख साराया ग बाई आला.
सकाळी ग उठून मी उघडीते कडी कोंडा, सकाळी ग उठून मी उघडते कडी कोंडा, दारी अंगणी ग बाई माझ्या तुळशीचा झेंडा, दारी अंगणी ग बाई माझ्या तुळशीचा झेंडा.